मुंबईमध्ये आज गिरणी कामगारांनी आपली पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये महत्त्वाचा मुद्दा हाच होता की ज्या गिरणी कामगारांनी मुंबई घडवली, संयुक्त मराठी चळवळीची, संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये जी भागीदारी घेतली आणि याच मुंबईतून आज गिरणी कामगारांना हद्दपार कुठेतरी केलं जात आहे. 15 मार्च 2024चा जो GR काढला, हा GR अत्यंत निंदनीय आहे. आणि याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये ज्या गिरणी कामगारांनी आपली प्राणाची आहुती देऊन ही महाराष्ट्राला मुंबई मिळवून दिलेली आहे आणि त्याच मुंबईच्या हा हुतात्मा स्मारकाजवळ माननीय मुख्यमंत्री 1 मे रोजी असं सांगतात की मुंबईच्या बाहेर ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रात जमिनी उपलब्ध होतील त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला घरं देऊ. ही निंदनीय गोष्ट आहे. जर मालकांना ज्या अधिकारांनी तुम्ही जमिनी दिल्या मुंबईतल्या, त्याच अधिकाराने जर गिरणी कामगारांना तुम्ही देणार असाल तर गिरणी कामगारांनी कायदेशीर केलेला तो अन्याय आहे. आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी 9 ऑगस्ट 2024 रोजी भारत माता सिनेमा इथं गिरणी कामगार आपल्या गिरण गावामध्ये अमरण उपोषणाला बसणार आहेत. आणि ह्या अमरण उपोषण बसणं या सरकारला वेठीस आणणं हा मूळ हेतू नाही आहे, पण गिरणी कामगारांनी जो 42 वर्षाचा संघर्ष केला आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही आपल्याकडनं एक अपेक्षा आहे गिरणी कामगारांची की ज्या पद्धतीनं तुम्ही 21 ऑगस्ट रोजी बोललात की गिरणी कामगार जो मुंबईतून बाहेर गेला त्याला आम्ही मुंबईमध्ये आणणार आणि 1 मेला तुम्ही सांगता की महाराष्ट्रात आम्ही तुम्हाला जिथं जागा येईल, ह्या दोन विसंगती गोष्टी आपल्याच तोंडून येतात, त्यावेळेस मात्र तुमच्याबद्दलची विश्वासार्हता कमी येते. आणि म्हणून या नाराजीपोटी आज 42 वर्ष जो संघर्ष हा कमी नाही आहे. आज ग्रीनिश बुकामध्ये त्याची नोंद होईल की 42 वर्ष संघर्ष केल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रातल्या कामगारांनी आपला अधिकार घेतला. जर तुम्ही याचे पालक होऊ शकाल, जो अधिकार नाही मिळाला तर दुसरं ग्रीनिश बुकामध्ये अशी नोंद होऊ शकते की 42 वर्ष महाराष्ट्रातल्या कामगारांनी संघर्ष करून सुद्धा महाराष्ट्र शासन त्यांना न्याय देऊ शकत नाही, अशा पद्धतीचं दंडीशाही एक शासन व्यवस्था ही महाराष्ट्रात आहे, अशा पद्धतीचा संदेश जाऊ शकतो. हा संदेश सकारात्मक जायचा की नकारात्मक जायचा हे पूर्णपणे एकनाथजी शिंदे साहेब तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून येणारा जो काळ आहे ह्या काळामध्ये सकारात्मक तुम्ही निर्णय घ्यावेत एवढी अपेक्षा आम्ही गिरणी कामगार तुमच्याकडनं करतोय. विनंती आहे की आपण लवकर या गोष्टीवरती निर्णय घ्याल आणि आपल्याकडनं ह्या आमच्या अपेक्षा पूर्ण होतील. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.